नमस्कार, मी जयदीप बगाडे आणि आपण पाहत आहात News 24 लोकमंच, एक नई सोच. दौंड नगरपालिकेचे वाचनालय चोरीला गेलेले सापडले. आज दौंड नगरपालिकेच्या वाचनालयाला भेट देऊन पाहिलं असता या ठिकाणी आज वाचनालय चालू होतं. मात्र या वाचनालयामध्ये अद्यापही पूर्ण पुस्तके व ग्रंथ नसून अर्धवट पुस्तके व ग्रंथ याची तक्रार RTI कार्यकर्ते जयदीप बगाडे, योगिता रसाळ व ज्येष्ठ नागरिक विठ्ठल चिपलकर यांनी पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने आज हे वाचनालय चालू झालेलं आहे. मात्र ह्या वाचनालयामध्ये अद्यापही अर्धे निम्म्याच्या वर पुस्तके व ग्रंथालय गायबच आहेत. कधी भेटणार याकडे जनतेचं लक्ष लागलेलं आहे. मात्र संपूर्ण दौंड जनतेने या तिन्ही कार्यकर्त्यांचं कौतुक केलेलं आहे की यांच्यामुळे इतक्या दिवस ग्रंथालय वाचनालय जे बंद होतं ते चालू झाले. अनेक पुस्तके या ठिकाणी उपलब्ध नाहीत, जे अगोदर होते ते गेले कुठे याचाही शोध लागला पाहिजे. याचाही पाठपुरावा सतत RTI कार्यकर्ते जयदीप बगाडे, योगिता रसाळ व विठ्ठल शिपरकर करणार आहे. जनतेने ह्या वाचनालयाचा जास्तीत जास्त उपयोग करावा. स्पर्धा परीक्षामध्ये सहभाग होणारे विद्यार्थी यांनी या वाचनालयाचा उपयोग करावा असा RTI कार्यकर्ते योगिता रसाळ व विठ्ठल शिपलकर यांनी सांगितलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं पेपर वाचनालयसुद्धा चालू झालेलं येथील ग्रंथपाल काम करणारे यांनी यावेळी सांगितलं आहे. दौंडच्या जनतेने असाच योग्य पद्धतीने पाठपुरावा जर केल्यास भ्रष्टाचार जो होत आहे दौंड नगरपालिकेमध्ये, अनागोंदी कारभार जो होत आहे त्याला आळा बसणार आहे, असंही यावेळीच या तिघांनी बोललं आहे. या संदर्भात तेथील ग्रंथपालाशी बातचीत केली आमच्या
दौंड नगरपालिकेचं इथं ग्रंथालय आज सापडलंय असं मला वाटतंय, कारण आज मी इथं आल्यानंतर ग्रंथालय चालू होतं, वाचनालय चालू होतं. थोडं पुढे पुढे आवाज येईल मध्ये. दौंड नगरपालिकेचं चोरी गेलेलं ग्रंथालय सापडलंय असं मला तरी आज वाटतंय, कारण का आज मी इथं जाताना परत चालू दिसल्यानंतर येऊन पाहिलं असता अमित मिशाळ इथं ग्रंथपाल म्हणून काम बघत आहे. मी आतमध्ये जाऊन बघितलं, काही थोडीशी पुस्तकं आहेत, अनेक पुस्तकं इथं उपलब्ध नाही आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते गांधी चौकातल्या जुन्या वाचनालयामध्ये आहेत, पण ते आणण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, जनतेसाठी एका आमच्या एका अभियानातनं आमच्या इम्पॅक्टमुळं हे ग्रंथालय पुन्हा एकदा दौंड नगरपालिकेचं चालू झालेलं आहे. जनतेने त्याचा लाभ घ्यावा, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांचा लाभ घ्यावा. इथं अभ्यासासाठी चांगली सोय आहे, आतमध्ये शांत वातावरण आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासाठी हा मोठा फायदा होणार आहे आणि हा झाला पाहिजे होता. हे आम्ही कंप्लीट करण्याची गरज सुद्धा भासली नसती, पण नगरपालिकेच्या बेजबाबदारपणामुळे आम्हाला दौंड पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दाखल करावा लागला, वारंवार पाठपुरावा करावा लागला आणि त्यानंतरून आज मी या ठिकाणी आल्यानंतरून मला हे ग्रंथालय वाचनालय चालू दिसलं आणि मी मला वाचण्यासाठी संपूर्ण फौजदार पूर्व परीक्षा हे पुस्तक माझ्या नावावर घेऊन चाललेलो आहे. आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की सभासद करून घ्या, जास्तीत जास्त लोक जे सभासद फी असेल ते भरण्यास तयार आहे, मीही भरण्यास तयार आहे. कारण का तर कार्यालयीन शासकीय कामकाजानुसार वार्षिक जे काही सभासद फी असेल ते लोक भरायला तयार आहेत, फक्त त्यांना सुखसुविधा देण्याची जबाबदारी ही दौंड नगरपालिकेची आहे. यासाठी मी अमित मिसाळचं स्वागत करतो आणि त्यांनी चांगली सुविधा द्यावी जनतेला. नगरपालिकेने सुद्धा त्यांना सहकार्य करावं, तिथं राहिलेले पुस्तक इथं आणून ठेवावे, ग्रंथ ठेवावे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी वयस्कर वयोवृद्ध लोकांसाठी हे वाचनालय रोज नियमाने टायमिंगनुसार चालू करावा अशी परत एकदा तुला सांगतो, कारण का कधी बंद असते कधी चालू असते, मी पण अनेक वेळा बघतो दिसतच नाही. ओके, धन्यवाद.